नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आठ डिसेंबर वार सोमवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर कांदा लाल आवक वीस हजार एकशे त्रेपन्न, किमान दर शंभर, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. येवला कांदा उन्हाळी आवक तीन हजार पाचशे, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर पंधराशे पन्नास, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे कांदा उन्हाळी आवक दहा हजार, किमान दर दोनशे, कमाल दर सोळाशे सव्वीस, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल. कळवण कांदा उन्हाळी आवक सहा हजार तीनशे, किमान दर दोनशे पन्नास, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक दोनशे नव्वद, किमान दर दोनशे, कमाल दर चोवीसशे पाच, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल. देवळा कांदा उन्हाळी आवक चार हजार दोनशे तीस, किमान दर तीनशे, कमाल दर अठराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर प चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक तीन हजार सहाशे, किमान दर चारशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक पाच हजार चारशे, किमान दर पाचशे, कमाल दर चार हजार चारशे अकरा, सर्वसाधारण दर चोवीसशे रुपये क्विंटल.